नंदुरबार तालुक्यातील भोणे येथील साठवण बंधाऱ्याचे बांधकाम निकृष्ट, चौकशीची मागणी. निकृष्ट बांधकामाला अभय देणाऱ्या अभियंता व ठेकेदार यांच्यावर गुन्हे दाखल करत वसुली करण्याचे पत्र. नंदुरबार पंचायत समितीतल्या लघुसिंचन उपविभागामार्फत नंदुरबार तालुक्यातील भोणे येथील पाताळगंगा नदीवर साठवण बंधाऱ्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे करण्यात आले आहे. सदर काम करताना एस्टिमेटप्रमाणे न करता थातुरमातुर करून बिले काढण्यात आल्याची तक्रार खानदेश क्रांती शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष योगेश पाटील यांनी केली असून सदर कामात नदीतील माती मिश्रित वाळू व दगड टाकून पूर्ण करण्यात आले आहे. बंधाऱ्यात कमी जाडीच्या सगळ्याचा वापर करण्यात आला आहे. सदर कामात वापरलेले सिमेंट हे सुद्धा कमी दर्जाचे वापरण्यात आल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. सदर बंधारा शासनाने शेतकऱ्यांना शेतीला पाणी मिळावे म्हणून मंजूर करून लाखो रुपयांचा निधी दिला आहे. मात्र यंदा सर्वत्र जास्त पाऊस पडलेला असताना एक थेंबही पाणी बंधाऱ्यात शिल्लक नाही. निकृष्ट कामांमुळे पाणी लिकेज होऊन वाहून गेले आहे. त्यामुळे सदर कामांची चौकशी करून संबंधित दोषी अभियंत्यांवर कारवाई करावी, अन्यथा शेतकऱ्यांमार्फत आंदोलन करण्यात येईल असा इशारा या ठिकाणी देण्यात आला आहे.
खानदेश क्रांती शेतकरी संघटनेच्या वतीने आज पंचायत समिती लघुसिंचन विभाग नंदुरबार येथे खानदेश क्रांती शेतकरी संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आलेले आहे. भोणे येथील साठवण बंधाऱ्याच्या निकृष्ट कामाची चौकशी करून ठेकेदार व अभियंता यांच्यावरती गुन्हे दाखल करून येत्या 8 दिवसात जर न झाल्यास शेतकरी क्रांती शेतकरी संघटना आपल्या आंदोलन छेडेल, याची दक्षता शासनाने घ्यावी. जय जवान, जय किसान.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नंदुरबार, नवापूर.